मंत्री नितेशजी राणे साहेब, उमेदवार समीरजी नलावडे आणि हरणे साहेब हे आपल्याकडे उभे आहेत. त्यांच्या प्रचार कार्यात त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यानंतर काय तुम्ही बोलणार? आपले उमेदवार हरणे साहेब आपले विचार मांडतील.
नमस्कार. दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं एक आपल्याशी संवाद साधावा या हेतूने उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या विभागाचे आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब, त्यानंतर आमचे मित्र गुरु पावसकर साहेब, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, आमचे माझे मित्र बाळा परब आणि डॉक्टर संदीप नाटेकर आणि सर्व मंडळी. दोन हजार तेरा सॉरी तेरा नंबर वॉर्डमध्ये खास साहेबांच्या आग्रहास्तव आणि मला सांगितलं की तू तेरा नंबरमध्ये राहिलं पाहिजे आणि ती जी सीट आहे ती मला कुठच्याही परिस्थितीत पाहिजे आणि ह्या हेतून मी तुमच्या समोर आज उभा आहे. नगराध्यक्ष पदासाठी आपले सर्वांचे लाडके नगराध्यक्ष समीर नलावडे सुद्धा उभे आहेत. साहेब, तेरा नंबरमध्ये मी पहिला घाबरत होतो यायला, तुम्हाला बोललो सुद्धा, पण नंतर नंतर हळूहळू हळू प्रत्येक कार्यकर्ता किंवा मतदाराशी जेव्हा मी भेटत गेलो तेव्हा मला अंदाज आला की आपला गुलाल तीन नंबर आपल्या अंगावर उधळला. आणि मी विश्वास देतो या सर्वांनी जो मला विश्वास दिलाय, जास्तीत जास्त प्रेम दिलंय आणि पाठिंबा देत आहे, त्यामुळे मी नक्की आपल्याला ही आपल्याला तीन नंबर तेरा नंबरची सीट तीन तारीखला गिफ्ट देईल. काय आणि टाळ्या वाजवल्यात, पण ह्या तुमच्या जीवावर सांगितलेल्या लक्षात घ्या, त्यामुळे आता जबाबदारी तुमची आहे. काय दुसरी गोष्ट साहेब, इथे हा वार्ड एका बाजूने पूर्ण नदी आणि हायवे ब्रिज असल्यामुळे त्याला डेड एंड असल्यामुळे विकासाला खूप वाव जो आहे तो एक ब्लॉक झाला आहे. तुम्ही रस्ता बघितला तर यात बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि आपल्या माध्यमातून आपल्या पाठिंब्याने जी कणकवली तिकडची उत्तरेकडची जशी आम्ही बदलली तशीच ही दक्षिणेकडची सुद्धा कणकवली तशीच करून दाखवल्याशिवाय पाच वर्षात राहणार नाही. हा यांच्या साक्षीने साहेब मी तुम्हाला शब्द देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
कणकवली नगर परिषद दोन हजार पंचवीस च्या वॉर्ड नंबर तेरा च्या प्रचाराच्या निमित्ताने माझ्याबरोबर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे या मंडळाचे अध्यक्ष मिलिंद मिस्त्रीजी, भारतीय जनता पक्षाचे तेरा क्रमांक तेरा वॉर्डचे उमेदवार आणि कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष सन्मान्य बंडू हरणेजी, सन्मान्य पावसकरजी, सन्मान्य परबजी, सन्मान्य डॉक्टर नाटेकर, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, कणकवली नगर परिषदेच्या निवडणुका प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या वॉर्ड नंबर तेरामध्ये आम्ही संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आमच्या बंडू हरणेजीने अतिशय विस्तृत पद्धतीने आम्ही त्यांना ह्या वॉर्डमध्ये का लढायला सांगितलं हे त्यांच्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना इथे लढवणं हे तसं आमचं स्वार्थ होतं. तर कारण असं आहे की बंडू हरणेजीने त्यांच्या उपनगराध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये जे अतिशय उत्तम काम या शहराच्या विकासासाठी केलेलं आहे, मी तर त्यांना आर्किटेक्ट ऑफ कणकवलीच म्हणतो. याचं कारण असं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने रस्त्याचं नियोजन आपल्या कणकवलीचं केलं त्याच्यामुळे आज कणकवलीमध्ये येणं जाणं, ट्रॅफिकचा प्रश्न हा बऱ्यापैकी सुटत आलेला आहे. पण त्यांनी बोलता बोलता हेही सांगितलं की जसं त्या भागात काम केलं, आता दक्षिणेत काम करण्याची संधी तुम्ही मला दिली. म्हणजे एक उमेदवार म्हणून बंडू हरणेजी किती उजवे आहेत, किती अनुभवी आहेत आणि एक दर्जेदार नगरसेवक म्हणून आपले सगळ्यांची पाच वर्ष ते सेवा करतील एवढा विश्वास त्यांचा सहकारी म्हणून मी तुम्हाला देणार आहे. कारण का त्यांचा दांडगा अनुभव आहेच. त्यांच्याबरोबर पाच वर्ष जे नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी अतिशय उत्तम काम आपल्या कणकवली शहरासाठी केले ते म्हणजे आमचे समीर नलावडेजी परत एकदा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते आज नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून उभे आहेत. आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज इथे काम करतोय आणि म्हणून मतदार म्हणून आपण विचार करा की एका बाजूने बंडू हरणेजींसारखा एक अनुभवी उमेदवार ज्यांनी उपनगराध्यक्षासारखं शहराचं पद भूषवलेलं आहे, दुसरे नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचेच आमचे समीर नलावडे आहेत आणि मग मी पालकमंत्री आणि मीही भारतीय जनता पक्षाचा असल्यामुळे या सगळ्याचा अगर व्यवस्थित पद्धतीने अगर आपण आम्हाला आशीर्वाद दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो या वॉर्डाचे पाच वर्षामधले एकही प्रश्न आम्ही प्रलंबित ठेवणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचं काम करण्याची आमची तयारी आहे. सत्तेचा जोड आहे, आज आम्ही सत्तेमध्ये सहभागी आहोत आणि सत्तेमध्ये सहभागी असल्यामुळे निधीचा प्रश्न आमच्या समोर येत नाही. आम्हाला योग्य नियोजन करायचं आहे. आज कणकवली शहरामध्ये जो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तुम्ही पाहता ते पूर्ण पद्धतीने आमच्या हरणे साहेबांच्याच विचारातून आलेला विषय आहे. त्यांनी नुसतं फक्त विषय मांडला नाही किंवा माझ्यासमोर संकल्पना मांडली नाही, पण ते सत्यात उतरवण्याच्या दृष्टिकोनातून जी निधीची गरज आहे, जी प्लॅनिंगची गरज आहे, ते सगळं ते सगळं इथून ते मंत्रालयापर्यंत. मला आठवतं आपले मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब होते आणि आम्ही सत्तेतले आमदार म्हणून मी तिथे होतो आणि मग ते आवर्जून मला बोलले की नितेशजी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी नगर विकास खात्यातून एवढी निधी आपल्याला लागणारच. आम्हाला आठवतं आम्ही स्वतः वर्षा बंगल्यावर तेव्हा गेलेलो आणि त्यांच्या एका सहीवर आपल्याला मला वाटतं आठ ते नऊ कोटी दहा कोटी आम्हाला लोकांना तेव्हा उपलब्ध केलं.
दहा कोटी.
म्हणजे अशा पद्धतीचं चांगलं कॉर्डिनेशन आणि चांगला संवाद हे माझ्यामध्ये त्यांच्यामध्ये समीर नलावडेजींबरोबर आहे. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, राणे साहेब या भागाचे खासदार आहेत, मोदी साहेब पंतप्रधान आहेत. आपले सगळे जमेची बाजू जी आहे मतदार म्हणून आज आपल्या समोर आहे. आपण फक्त तेरा नंबरच्या दृष्टिकोनातून मतदार म्हणून आपण विचार करावं, कणकवलीचे नागरिक म्हणून पण विचार करा की आपला जो नगरसेवक आहे हा फक्त आपल्या वॉर्डापर्यंत नाहीये, पण शहरामध्ये जे काय आम्हाला नियोजन, प्लॅनिंग आणि टाउन प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून जे जे मार्गदर्शन असतं, नियमाला समजणाऱ्यापैकी पैकी जे मोजके नगरसेवक आज सिंधुदुर्गामध्ये काम करतात, मोजके जे लोकप्रतिनिधी काम करतात, त्याच्यामध्ये आमचे बंडू हरणेजी अतिशय उजवे आहेत. हाही विचार तुम्ही ह्या निमित्ताने केला पाहिजे. म्हणजे निधीची कमतरता नाही, कामं वेळेत होतील, सगळ्या त्या सगळ्या गोष्टी अगर आपल्या जमेच्या बाजू असल्यामुळे आपण त्यांना जसं असं वाटू नये की आम्ही त्यांना इथे पाठवलं, ह्यापेक्षा मला मी तुम्हाला विश्वास देतो की पाच वर्ष बंडू हरणेजींचं काम पाहिल्यानंतर तुम्ही आम्हाला सांगाल की नितेशजी पुढची पंचवीस वर्ष हेच नगरसेवक आम्हाला हवे आहेत आणि ह्यांनाच आम्हाला निवडून द्यायचं आहे, असं तुम्हीच मला हक्काने सांगाल. असं चांगलं काम आमचे बंडू हरणेजी निश्चित पद्धतीने करून देतील. म्हणून मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून आपल्याकडून आशीर्वाद या दोन तारखेला मला मागायचा आहे की तुम्ही यावेळी या दोन तारखेला कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आमचे बंडू हरणे आणि आमचे समीर नलावडे ज्यांनी अतिशय उत्तम काम, म्हणजे जसं तेंडुलकर आणि सेहवागची जोडी होती त्या पद्धतीने ह्या दोघांची जोडी होती आणि अतिशय चांगलं काम आमच्या कणकवली शहरासाठी, म्हणजे प्रत्येक बॉलवर सिक्स असं ह्या दोघांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने दोघांनी केलं. आणि पाच वर्ष आता पुढे मी जेव्हा पालकमंत्री असतानाचा का कार्यकाळ या लोकांना परत एकदा काम करण्याची संधी मिळणार आहे. म्हणून आपलं प्रेम आणि आशीर्वाद दोन तारखेला आमच्या हरणेजी आणि आमचे समीर नलावडे यांना परत एकदा आपण द्यावं अशी विनंती आपल्याला ह्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.